माऊली अं, हा आपल्याला दिसतोय, याच्या दिसण्यावर पहा तुम्ही, आणि भलता गरम आहे.
हा.
तर माऊलीचा आतापर्यंत कपिला म्हणतात ना, पूर्ण काळा, त्याचे एक शिंग काळे का कलर लावलेला आहे?
कपिला खिलार नाही नाही, कलर नाही कुठला.
शिंगाला पण कलर नाही.
नाही नाही, सगळं काळे.
बर,
जीभ काळी असते.
काय गोष्ट करता, दाखवा बरं.
हा, जीभ आता ते काळ.
गरम गरम येतात नाही, राहू द्या, गरम असेल तर राहू द्या.
हा. हम्म.
जीभ सुद्धा काळी आहे, म्हणजे जसं को- कडकनाथ असतं तसा प्रकार आहे का?
हा, जीभ हा, तसंच आहे.
पूर्वा पण आहे ना. तर याची अं, जो आतापर्यंत रेट तुम्ही चर्चा सांगितलं की एक दहा बारा लाखापर्यंत मागितला, बरोबर?
हा, खुरं काळे. हम्म. त्या
कपिलाचे वैशिष्ट्य सांगा काय आहे ते?
वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण का का- हे महाराष्ट्रात अ, असं खिलार मध्ये चार पाच वळू आहेत.
बर, चार पाचच ओळू आहे, त्यात तुम्ही आहे, तुमचं नाव सांगा एकदा.
हा. हा, चार पाच. हा. हरिचंद्र हनुमंत जगताप, गाव अंजनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
एक मोठी बुलेट सांभाळणं हो आणि एक बैल सांभाळणं,
हा. हा. बुलेट पेक्षा बैल चांगला आहे.
हा, आणि खर्च कमी काय खर्च याचा?
हा हा खर्च त्या खर्च तर सातशे रुपये असेल दिवस.
काय कमाल आहे.
हा.
आणि हा दाखवा नाही, दाखवा याच्या कारवडी नाही या.
हे जी पैदास आहे कालवडी पूर्ण काळी आहे.
वा वा,
हा, आता हे दहा महिन्याची आहे असे.
फक्त दहा महिन्याची
हा, दहा महिने.
सोडल्यानंतर हाती लागते का? चपळ असतो तो.
सोडल्यानंतर चपळ आहे.
नाही राव. खूप उमद उमद जनावर आहे बरं का बाई.
आता चार दात आहे बघा. हा.
आता याच्यात अशा कलरचे वळू असतील ना आजूबाजूला, क्रॉस ब्रिडिंग तर होणार नाही ना याची याची.
आहे ना, पण महाराष्ट्र क्रॉस नाही, खिलार मध्ये आहे ना.
हा, म्हणजे असेच तुम्हाला पाहावं लागेल, बरोबर?
असे असे महाराष्ट्रात पाच सहा वळूच आहेत फक्त.
फक्त पाच सहा
हा, पाच सहा. हे दोन अतिशय दोन जात.
दुर्मिळ जात.
हा, त्याच्या कॅन्सर साठी
त्यांचा नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. काय म्हणले तुम्ही?
ते गायच्या दुधाचं कॅन्सर साठी औषध बनवते बाकीच्या रोगावर.
औषध. चला, धन्यवाद.
हो.
भेटू, अभिनंदन.
हा.
लहान आकाराची पुंगव गाई.